सोलापूर शहरात शहर वाहतूक शाखेकडून मोठी कारवाई झाल्याचं पाहण्यास मिळालं. ध्वनी प्रदूषण करणाऱ्या तब्बल पाचशे पंचवीस सायलेन्सरवर बुलडोजर फिरवण्यात आला आहे. शहरात दिवसेंदिवस वाहनांची संख्या वाढत आहे. नागरिकांकडून आणि विशेषतः तरुण मुलांमध्ये बुलेटसारखी दुचाकी वाहन वापरण्याचे प्रमाण जास्त आहे. त्यामुळे सदर वाहनांना मॉडिफाईड सायलेन्सर बसवून अशी दुचाकी वाहने मोठ्याने सायलेन्सरचा आवाज करीत मिरवणुकीमध्ये अथवा कॉलेज समोरून जाण्याची तक्रार वारंवार वरिष्ठांना प्राप्त झाली आहे. त्या अनुषंगाने पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या निर्देशानुसार पोलीस उपायुक्त मुख्यालय गौहर हसन, सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहरात बुलेट सायलेन्सर व मॉडिफाईड सायलेन्सर बाबत दैनंदिन विशेष मोहीम राबवण्यात आली आहे. मोहिमेदरम्यान शहर वाहतूक शाखा दक्षिण विभागचे पोलीस निरीक्षक रवींद्रनाथ भंडार यांचेसह पोलीस निरीक्षक वैजनाथ कुकडे व पथकाने अशा मॉडिफाईड सायलेन्सरवर वापरणाऱ्या दुचाकी वाहनांवर कारवाई करून एकूण चारशे दहा सायलेन्सर जप्त केले होते. तर उत्तर विभागचे पोलीस निरीक्षक सूरज चाटे यांच्या पथकाने कारवाई करून एकशे पंधरा सायलेन्सर जप्त केले होते. या सर्व पाचशे पंचवीस सायलेन्सरवर बुलडोजर चालून हे सायलेन्सर नष्ट करण्यात आले आहे.
आज आपण अ, सोलापूर शहर ट्रॅफिकच्या वतीने पाचशे पंचवीस मॉडिफाईड सायलेन्सर जे ऑलरेडी आपण अ, उत्तर विभाग आणि दक्षिण विभाग कडून जप्त केले होते, त्यांना रोलर घेऊन अ, नष्ट केले आहे आणि पुढे पण ते कारवाई आपली चालू राहतील. आणि जे जे अ, असे मॉडिफाईड सायलेन्सर आपल्या गाडीमध्ये टाकले आहे, आमचे आव्हान आहे की तुम्ही ते अ, काढून टाका, कसं की अ, त्याची कारवाई आपली कंटिन्यू राहणार आहे. अ, त्या अनुषंगाने अ, आपण लोकांना हे पण आवाहन करतो की कोणीही तुमचे अ, जे अंडर एज्ड मुले आहे, ज्यांचे वय अठरा वर्ष नाही आहे, ते त्यांना तुम्ही टू व्हीलर किंवा फोर व्हीलर गाडी अ, चालू देऊ नका. त्यांच्यासाठी धोकादायक आहे आणि त्याच्यावर पण आपण नाकाबंदी आहे, पेट्रोलिंग आहे, त्या अनुषंगाने अ, कडक कारवाई करता. सगळा अ, सोलापूरकर वरून आमची हे विनंती राहतील की तुम्ही याच्यावर लक्ष ठेवा आणि पोलिसांच्या पण सहकार्य करा. धन्यवाद.